Day in 1947, we got independence from the British rule. This is day to remember the sacrifice of freedom fighters whose efforts gave us independence. Today, India is the largest democracy in the world. It's our responsibility lead our country ahead and make it the best country of the world. We must be proud to be India. At the end of my speech, I would like to say one line: East or West, India is best. Thank you. Jai Hind, Jai Bharat. Good morning to the respected President, teachers, parents, and all my dear friends. My name is Vaishnavi Prashant Desle. First of all, I wish you a very happy Independence Day, and I would like to thank you all for giving me this wonderful opportunity to speak about this proud day. India became independent from British rule on 15 August 1947. Since then, every year we are celebrating Independence Day on 15 August. We should never forget of all the sacrifice of freedom fighters such as Mahatma Gandhi, Jawaharlal Nehru, Bhagat Singh, Chandrasekhar Azad, and millions of others whose names are not even known, but they fought to make India free from British rule. Of others, because of other sacrifice, struggle and hard work, today we are enjoying our freedom. So we should always respect our freedom fighters. Thank you. Jai Hind, Jai Bharat.
पूज्य गुरुजन आणि माझ्या बालमित्रांनो, माझे नाव ओवी Hemant Kundre. मी आज भारतीय स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने माझे मनोगत व्यक्त करणार आहे. ते आपण शांतपणे ऐकावे ही नम्र विनंती. 15 ऑगस्ट 1947 रोजी आपला Bharat देश स्वतंत्र झाला. ब्रिटिशांच्या गुलामगिरीतून मुक्त झाला. म्हणूनच हा दिवस आपण स्वातंत्र्य दिन म्हणून साजरा करतो. मित्रांनो, हे स्वातंत्र्य आपल्याला सहजासहजी मिळालेले नाही. म्हणूनच यासाठी अनेकांनी संघर्ष केला.
Janhvi.
दिनाचा दिन हा भाग्याचा, स्वातंत्र्य दिनाचा चला साजरा करूया क्षणा सौख्याचा. सूर्याप्रमाणे तेज दिसणारे व्यासपीठ, चंद्राप्रमाणे Sheetal छाया देणारे परीक्षक आणि चांदण्यांप्रमाणे चमकणाऱ्या माझ्या देशबांधवांनो, सर्वांना माझा नमस्कार. आज 15 ऑगस्ट आपला स्वातंत्र्य दिन. आज आपण सर्वजण येथे भारताचा 79वा स्वातंत्र्य दिन साजरा करण्यासाठी एकत्र जमलो आहोत. सर्वप्रथम सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. 15 ऑगस्ट हा दिवस भारतातील प्रत्येक नागरिकासाठी खूप खास दिवस आहे. 15 ऑगस्ट 1947 रोजी आपला Bharat देश इंग्रजांच्या गुलामगिरीतून मुक्त झाला. हा दिवस भारताच्या इतिहासातील एक सुवर्ण दिन आहे. मित्रांनो, इंग्रज भारतीयांवर खूप अत्याचार करीत होते. त्या अत्याचारांना कंटाळून भारतीयांनी एकत्र येऊन बंड पुकारले. उठाव चळवळी, सत्याग्रह आंदोलने करून इंग्रजांना जेरीस आणले. अखेर 15 ऑगस्ट 1947ला आपला Bharat देश इंग्रजांच्या गुलामगिरीतून मुक्त झाला. आपल्या Bharat देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी अनेक शूरवीरांनी आपले Mahatma Gandhi, Lokmanya Tilak, Pandit Nehru, Bhagat Singh, Rajguru, Sukhdev अशा अनेक शूरवीरांनी आपले जीवन समर्पित केले. त्या थोर स्वातंत्र्य सैनिकांना माझे कोटी कोटी प्रणाम. आजही आपल्या Bharat मातेच्या रक्षणासाठी आपले सैनिक सज्ज आहेत, त्यांना माझा सलाम. एवढे बोलून मी माझे भाषण संपवते. जय Hind, जय Bharat.
सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव Vighnesh आहे. आज 15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिन आहे. स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. आज 15 ऑगस्ट 1947 रोजी इंग्रजांच्या गुलामगिरीतून मुक्त झाला. अशा थोर सैनिकांना सलाम करतो.
माझा नमस्कार. माझे नाव Shreyas आहे. मी इयत्ता 6वी शिकत आहे. आज आपण 15 ऑगस्ट साजरी करीत आहोत. आपण सर्वजण 15 ऑगस्ट साजरी करण्यासाठी इथे उपस्थित राहिले आहोत. सर्वप्रथम सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. स्वातंत्र्य दिन हा भारताचा राष्ट्रीय सण आहे. 15 ऑगस्ट 1947 रोजी आपला Bharat देश स्वातंत्र्य झाला. आपल्या Bharat देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी अनेक स्वातंत्र्य सैनिकांनी आपले बलिदान दिले. त्या स्वातंत्र्य सैनिकांसाठी माझे सलाम. मला माझा देश खूप अभिमानाचा वाटतो. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. जय Hind, जय Bharat.
Good morning, everyone. My name is Lok Sagre. I am studying in Standard 6. Respected teachers, parents, and my friends. Today I speak about Independence Day. Independence Day is a proud occasion that teaches children about Indian struggle for freedom and importance of patriotism. One of the ways to do so is hosting on Independence Day as appropriate and educational who for with everyone here day. Whether it's a school for school function and competition, well prepared and structure of Independence Day. Speech in English for your kids. He said, child build confidence and communication skill. Thank you.